नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी आपले पोलिस पाटील झालेले आहेत त्यांचे मला कॉल मेसेजेस येत आहेत की सर, जे आमचं नियुक्तीपत्र आहे ते नियुक्तीपत्र केव्हा मिळणार आहे आणि त्याचबरोबर इथून पुढची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस नेमकी कशी असणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच अनुषंगाने बोलणार आहोत. परंतु तत्पूर्वी अजूनही आपल्या जालना जिल्ह्यांमध्ये 168 गावांची जी पदभरती आहे ती रिक्त आहे आणि ही जी पदभरती आहे याचे जे पेपर आहेत ते जानेवारी महिन्यामध्ये होणं अपेक्षित आहे. मित्रांनो, हे जे पेपर आहेत हे लगेच झाले असते, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकींच्या अभावी ही प्रक्रिया पार पडल्याशिवाय, म्हणजे या निवडणुका पार पडल्याशिवाय आता ते पेपर होणार नाहीत. त्यामुळे जास्तीत जास्त हे जे पेपर आहेत ते जानेवारी महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊन केवळ जालनाच नाही तर जे काही 36 जिल्ह्यांची पदभरती आहे त्या संपूर्ण पदभरतींची कार्यवाही ही पूर्ण झालेली आहे. फक्त जाहिरात निघून त्याचा पेपर होणं बाकी आहे आणि ही सगळी प्रोसेस जी आहे ती येत्या निवडणुकीनंतर पार पडेल, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये याची परीक्षा होणार आहे. तर माझं सर्व विद्यार्थ्यांना सांगणं आहे की तुमचे जे कोणी नातेवाईक असतील ते जर या पोलिस पाटील पदाच्या भरतीची जर तयारी करत असतील तर निश्चितपणे तुम्ही त्यांना आपली लिंक शेअर करा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथं तुम्ही या बॅचबद्दल आम्हाला माहिती घेऊ शकता आमच्याकडून. आणि तुम्ही तुमचे जे कोणी नातेवाईक असतील त्यांना ही लिंक किंवा हा नंबर वगैरे सेंड करून त्यांना या भरतीची माहिती देऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्या नियुक्तीपत्रासंबंधीचा आणि त्या प्रोसेस संबंधीचा जो काही आढावा आहे तो आढावा मी घेतलेला आहे. बऱ्याच ठिकाणी जे पोलिस पाटील आहेत, सध्या कार्यरत पोलिस पाटील आहेत, त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि त्यांना विचारणे केले असता प्रत्येक तालुक्याच्या पोलिस पाटलांनी मला वेगवेगळी माहिती दिलेली आहे. त्यावरून मी तुम्हाला सांगतो, त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने तुम्ही ध्यानात घ्यायच्या आहेत. तर बघा कशा पद्धतीने नियुक्ती दिली जाते. आता भरती होत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये पदभरती जी आहे ती सारख्या प्रमाणामध्ये असत नाही. म्हणजे काही तालुक्यामध्ये 2-3च पदं रिक्त होती, ती पदं भरलेली आहेत, तर काही तालुक्यांमध्ये या ठिकाणी 15 ते 20 पोलिस पाटील भरलेले आहेत. तर बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की ज्या ठिकाणी पदभरती जास्त आहे त्या त्या ठिकाणी जे उपविभागीय अधिकारी असतील किंवा त्यांची जी अथॉरिटी असतील, तहसीलदार वगैरे यांच्या हस्ते ते नियुक्तीपत्र तुम्हाला दिलेलं आहे. आणि काही जणांना मात्र काय केलेलं आहे की ज्यांची संख्या कमी आहे ज्या तालुक्याची, त्या तालुक्यामध्ये मात्र ते जे नियुक्तीपत्र आहे ते तुम्हाला पोस्टाने या ठिकाणी दिलेलं आहे. आता त्या तालुक्याच्या अधिकाऱ्यांच्या वरती डिपेंड आहे की तुम्हाला ते बाय हँड द्यायचं का बाय पोस्ट करायचं, म्हणजे तुम्हाला त्यांच्या हातून ते प्रदान करायचं किंवा तुम्हाला ते पोस्टाने द्यायचं, हे त्या अधिकाऱ्यांच्या वरती ठरणार आहे.
काही पोलीस पाटलांनी मला सांगितलं की सर, ते आम्हाला पोस्टाने आलेलं आहे, आम्ही तिकडं कुणीही गेलेलो नाही, परंतु कागदपत्र पडताळणीसाठी मात्र आम्ही त्या ठिकाणी गेलेलो होतो. तर काहींनी आम्हाला असं सांगितलं की कागदपत्र पडताळणी आमच्या अगोदर पूर्ण झाली असल्यामुळं, म्हणजे आता तुमची सुद्धा जर बघितलं तर तोंडी परीक्षा व्हायच्या अगोदर या ठिकाणी कागदपत्र पडताळणी झालेली आहे, परंतु तुमचे चारित्र्य प्रमाणपत्र वगैरे ह्या जर गोष्टी राहिल्या असतील तर पुन्हा एकदा ते पडताळणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जे काही डॉक्युमेंट फॉर्म भरताना सबमिट केले असतील ते सगळे डॉक्युमेंट आणि त्याचबरोबर तुमचं जे मेडिकल सर्टिफिकेट आहे आणि चारित्र्य प्रमाणपत्र आहे ते चारित्र्य प्रमाणपत्र काढून घ्या. नियुक्तीपत्राच्या अगोदर तुम्हाला बोलवलं जाईल, तिथे तुमची कागदपत्र पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर जर ते बाय हँड देणार असतील तर तुम्हाला बाय हँड देतील किंवा तुम्हाला जर बाय पोस्ट करणार असतील तर ते पोस्टाने सुद्धा या ठिकाणी येऊ शकतं. आता काही पोलीस पाटलांनी मला सांगितलेलं आहे की आम्हाला ज्यावेळेस ते नियुक्तीपत्र तहसीलदार मॅडमच्या हस्ते देण्यात आलं त्यावेळेला त्यांनी आमचा छोटासा सेमिनार घेतला होता आणि त्या ठिकाणी आम्हाला सर्व काही या पोलिस पाटील पदाच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली होती आणि एकूणच कामकाजाच्या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली होती. तर काही विद्यार्थ्यांनी आपल्याला असं सांगितलं की आम्हाला अशा पद्धतीनं कुठलीही माहिती दिलेली नाही, डायरेक्ट आमच्या घरी ते पोस्टाने नियुक्तीपत्र आलेलं आहे. परंतु नियुक्तीपत्र मिळाल्यानंतर एक प्रत तुम्हाला मिळते आणि जी दुसरी प्रत असते ती मात्र काय होते, पोलीस स्टेशनला जाते आणि पोलीस स्टेशनमधून तो अहवाल या ठिकाणी पुन्हा महसूल विभागाला जात असतो. त्यामुळं तुम्ही चांगल्या पद्धतीने काय करा की तुमच्याकडे आता वेळ आहे तर त्यांची वाट न पाहता तुम्ही स्वतःच हे प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. केवळ नियुक्ती कधी मिळणार या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा जर तुमच्याकडे चारित्र्य प्रमाणपत्र नसेल तर ते प्रमाणपत्र तुम्ही काढून घ्या. त्यानंतर ज्यांच्याकडे ते मेडिकल सर्टिफिकेट नाही तर त्याने ते मेडिकल सर्टिफिकेट काढून घ्या. आणि जी तुमची जाहिरात पब्लिश झालेली होती त्या जाहिरातीमध्ये मला वाटतं पॉईंट नंबर 3 मध्ये असं सांगितलेलं आहे की जे मेडिकल सर्टिफिकेट आहे ते मेडिकल सर्टिफिकेट जिल्हा शल्य चिकित्सक किंवा तत्सम तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्फतच ते काढलं गेलं पाहिजे. जर तुमच्या गावातले कोणी अधिकारी असतील तर ते चालणार नाही किंवा खाजगी जे तुमच्या गावामध्ये हॉस्पिटल असतील त्यांचं ते अजिबात चालणार नाही. त्यामुळं पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की जे सर्टिफिकेट आहे ते तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जिल्हा रुग्णालयातून ते काढून घेतले तर तुमच्यासाठी ते जास्त चांगलं असेल. मी प्रत्येक विद्यार्थ्यांना सांगत असतो की तुम्ही ज्यावेळेस सशाच्या शिकारीला जाता त्यावेळेला तुमच्याकडे वाघाचं सुद्धा साहित्य असणं अपेक्षित आहे. जर सशाच्या शिकारीला गेला आणि जर वाघ तुमच्या समोर आला तर मात्र तुमची फजिती होण्याची शक्यता असते. आणि म्हणून तुम्ही जी काही तुमची डॉक्युमेंट आजची फाईल आहे ती फाईल चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा लावून ठेवा. तुमचे डॉक्युमेंट जे तुम्ही पेपरला जाताना किंवा फॉर्म भरताना जे सबमिट केलेले होते ते डॉक्युमेंट चांगल्या पद्धतीनं तयार ठेवा. एखादा कागद नसेल तर तो कागद पुन्हा या ठिकाणी तुम्ही काढून घ्या आणि तिथे गेल्यानंतर जर तुम्हाला पडताळणीला बोलावलंच तर तुम्ही पडताळणीला ते कागद घेऊन जा. जर नाही बोलावलं तर तुम्हाला डायरेक्ट नियुक्तीपत्र दिलं जाईल किंवा तुमच्या घरी ते पोस्टाने सुद्धा येऊ शकतं. तर हे तिथले अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांच्यावरती डिपेंड आहे. काही वेळेला जर जास्त पोलीस पाटलांची संख्या असेल तर मग एखादा कार्यक्रम वगैरे घेऊन तुम्हाला ते नियुक्तीपत्र दिले जाईल. तिथे तुम्हाला काही सूचना केल्या जातील, तुम्हाला काही माहिती दिली जाईल आणि एक छोटासा कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला ते नियुक्तीपत्र दिलं जाईल. परंतु जर संख्या कमी असेल तर मात्र ते पोस्टाने दिलं जाईल किंवा संख्या कमी जरी असेल तर त्या तालुक्यांना वाटलं की, तालुक्याच्या तहसीलदारांना वाटलं की यांना इथे घेऊनच आपण बाय हँड द्यायचं आहे तरी सुद्धा ते तुम्हाला बाय हँडच देऊ शकतात. म्हणून यासाठी तुम्हाला तुमच्याशी कॉन्टॅक्ट जे अधिकारी करणार आहेत किंवा तिथले कर्मचारी करणार आहेत ऑफिसचे, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लक्ष द्यायचं आहे. जर कोणाचे मोबाईल वारंवार स्विच ऑफ असतील तर त्यांनी मोबाईलकडे लक्ष द्यायचं आहे. त्यांचा कॉल येऊ शकतो, त्यांचा मेसेज तुम्हाला येऊ शकतो, त्यांचा मेलसुद्धा तुम्हाला येऊ शकतो. तुम्ही वारंवार ते चेक करत राहायचं आहे. ते कर्मचारी सुट्टीवरती आहेत, सुट्टी संपली की लगेच तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि तुम्हाला कुठल्याही क्षणी ते नियुक्तीपत्राचा मेसेज जो आहे तो या ठिकाणी मिळू शकतो. त्यामुळे तुमचं लक्ष तुमच्या मोबाईलकडे चांगल्या पद्धतीनं असलं पाहिजे. लवकरच हे नियुक्तीपत्र तुम्हाला मिळून जाईल. दुसरी गोष्ट की तुम्ही जे मोबाईल चेक करता तर त्यावेळेला मेलमध्ये तुम्हाला मेल सापडत नाही, तर तो मेलमध्ये सुद्धा स्पॅम बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचा आहे. कारण त्यांचा जर मेल आला तर तो एखाद्याच वेळेस स्पॅम बॉक्समध्ये जाऊन पडतो. त्यामुळे ईमेल चेक करत असताना तुम्हाला केवळ वरवरती इमेज न चेक करता तुम्हाला काय करायचं आहे, त्या स्पॅम बॉक्समध्ये जाऊन तो ईमेल या ठिकाणी चेक करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ते जे नियुक्तीपत्र आहे ते नियुक्तीपत्र तुम्हाला बाय हँड किंवा पोस्टाने दिलं जाऊ शकतं. आणि कागदपत्राची जी पडताळणी आहे ती कागदपत्र पडताळणी पूर्वी झाली असल्यामुळं आत्ता होण्याची शक्यता कमी आहे, परंतु त्यांच्यावरती डिपेंड आहे की ती करायची किंवा नाही करायची. ते करतील किंवा करणार नाहीत, तुम्हाला डायरेक्ट नियुक्तीपत्र देतील किंवा नियुक्तीपत्राच्या अगोदर तुम्हाला पडताळणीला सुद्धा या ठिकाणी बोलवलं जाईल. त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की तुम्ही सर्व दृष्टीनं या ठिकाणी तयार असणं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुमचं चारित्र्य प्रमाणपत्र आणि तुमचं जे मेडिकल सर्टिफिकेट आहे ते मेडिकल सर्टिफिकेट या दोन गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. कारण जवळजवळ मित्रांनो 99.99% तुमची निवड झालेली आहे, फक्त नियुक्तीपत्र तुम्हाला मिळणं बाकी आहे आणि ते सुद्धा तुम्हाला लवकरच या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो जे विद्यार्थी आपले पोलिस पाटील झालेले आहेत त्यांना पुन्हा एकदा मी पुढच्या वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करावा, ज्यांच्यापर्यंत अपडेट नसेल त्यांनाही अपडेट कळेल. आणि निश्चितच तुम्हाला ज्यावेळेस नियुक्तीपत्र मिळेल त्यावेळेस पुन्हा एकदा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून सांगू शकता की सर नियुक्तीपत्र मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये पोलीस पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या बऱ्याचशा मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत. बरेचसे अधिकारी या पोलीस पाटलांच्या संदर्भात आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते आपल्याला वेळोवेळी माहिती देत असतात. पोलीस पाटलांची जी मानधनाची वाढ होती ती झालेली आहे. त्यानंतर आता पेन्शनची मागणी आहे, ती सुद्धा पेन्शनची मागणी लवकरच पूर्ण होईल. त्यानंतर रिटायरमेंटनंतर एक रकमी 10 लाखांची मागणी आहे. तर अशा बऱ्याचशा मागण्या आहेत. कदाचित गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा यांना संधी दिली जाऊ शकते. तर अशा गोष्टी आहेत. त्यामुळं निवड प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला जे नियुक्तीपत्र आहे ते नियुक्तीपत्र अतिशय महत्त्वाचं आहे. एकदा का नियुक्तीपत्र तुमच्या हातामध्ये आलं की मग तुम्ही 100% गावासाठी काम करण्यासाठी मोकळे आहात. आणि जसं तुम्ही नियुक्तीपत्र हातात घ्याल तसं मग तुम्हाला ते कळत जातं की आपल्याला काय काम करायचं आहे, कुठं कशा गोष्टी आहेत. तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं जातं, PI वगैरे मिटिंग घेतात, तहसीलदार मॅडम मिटिंग घेतात. तर त्या त्या वेळेला तुम्हाला त्या गोष्टी समजत जातात. तर कुणीही काळजी करायची गरज नाही. फक्त एकच गोष्ट आहे की तुम्हाला आत्ता वेळ मिळालेला आहे, नियुक्तीपत्राची वाट न बघता त्याच्या अगोदर जर तुमचा एखादा कागद नसेल तर तो कागद या ठिकाणी तुम्ही तयार ठेवा आणि ज्या वेळेस जायचं त्यावेळेस तुम्ही ती डॉक्युमेंट फाईल घेऊन जाऊ शकता. आणि जर नाहीच बोलावलं तर डायरेक्ट तुम्हाला नियुक्तीपत्र दिले जाईल, फक्त ते बाय हँड किंवा बाय पोस्ट हे तिथले अधिकारी ठरवतील. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.